अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha उपचारवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगी या दिवशी आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे आहेत आणि हे उपाय आपले भोग कमी करण्यासाठी आपण करणार आहोत. बघा, आपण प्रत्येकजण आपल्या मागच्या जन्मीचे भोग घेऊन, आपल्या मागच्या जन्मीचे कर्म घेऊन आपण जन्माला आलेलो असतो. आता कर्म कुणालाही चुकलेले नसतात. आपण जे काही कर्म करतो, चांगले करतो, वाईट करतो, ते आपल्यासोबत जन्मोजन्मी येत असतात आणि त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस भोगावेच लागते. मग ते फळ चांगलं असेल किंवा वाईट असेल. अर्थात चांगले कर्म असतील तर चांगलं फळ आपल्याला मिळते आणि वाईट कर्म असेल तर आपल्याला वाईट फळ मिळते. तर कर्म कोणालाही चुकलेले नाहीत आणि जे भोग असतात आपल्या कर्माचे, आपल्या कर्मानुसार आपल्याला जे भोग प्राप्त होत असतात ते आपल्याला भोगूनच संपवावे लागतात. त्याला कुठलाही देव किंवा कोणीही काही करू शकत नाही. आपल्या स्वामींची आपण सेवा करतो. बघा, स्वामींच्या सेवेत आपण येतो, स्वामींची आपण सेवा करतो, पण स्वामीसुद्धा आपल्या वाटेमध्ये आपल्याला आधी भोग आणतात. कारण की जोपर्यंत आपण आपले भोग भोगून होत नाही किंवा जोपर्यंत आपले भोग नष्ट होत नाही, भोग संपत नाहीत, तोपर्यंत आपल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होत नाही किंवा तोपर्यंत आपण आपल्याला कुठलंही सुख प्राप्त होत नाही. आणि ते भोग कशाचे असतात, ते आपल्या कर्मानुसारच आपल्याला प्राप्त झालेले असतात. आपल्या कर्मानुसार आपण जे काही कर्म करतो त्यानुसारच आपले ते भोग आपल्याला मिळतात आणि ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. त्यामध्ये बघा कुठलाही देव हस्तक्षेप करू शकत नाही. की बघा, हा जो काही भोगी दिवस आहे, आता भोगी दिवस म्हणजे तुम्हाला माहीत असेलच, मकर संक्रांत हा सण 3 दिवसांचा असतो. पहिला दिवस असतो 13 जानेवारीला भोगी आहे, त्याला आपण भोगी म्हणतो. दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस असतो किंक्रांत. असा 3 दिवसांचा हा सण आहे. आणि भोगी या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे असतात. नावाप्रमाणेच या दिवशी आपण आपले भोग कमी करण्यासाठी, आपले भोग नष्ट करण्यासाठी आपण छोटे छोटे उपाय करू शकतो आणि ज्यामुळे आपल्याला होणारा जो काही त्रास आहे तो आपण कमी करू शकतो. आता आपण स्वामींच्या सेवेमध्ये येतो, स्वामी आपले भोग आपल्या वाटेत आणतात आणि स्वामींच्या सेवेमुळे आपण जितकी स्वामींची सेवा करतो तितके स्वामी आपले भोग कमी करत जातात. भोग नष्ट होत नसतात. स्वामी फक्त आपले भोग कमी करू शकतात किंवा जो काही त्रास आपल्याला होणार आहे तो स्वामी कमी करत असतात. भोग नष्ट होत नसतात, लक्षात घ्या, ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. म्हणून असं म्हणतात की कर्म नेहमी चांगलेच करा. बघा, एक वेळेस आपण ज्या काही सेवा करतो त्या कमी केल्या तरी चालतील, पण कर्म कुणालाही चुकत नाहीत. कर्म आपल्यासोबत असतात, त्यामुळे कर्म आपल्याला चांगली करायची असतात. आता असो, तर भोगी या दिवशी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत आपले भोग कमी करण्यासाठी ते आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, भोगी या दिवशी तुम्हाला सगळ्यात आधी सकाळी उठल्यावर शुचिर्भूत झाल्यावर तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. पौष महिना आहे आणि त्यातल्या त्यात बघा आता हे 2026 वर्ष आहे, याची जर तुम्ही बेरीज केली तर एक हा अंक निघतो आणि एक हा अंक सूर्याचा आहे. त्यामुळे हे वर्ष जे आहे ते सूर्याचं आहे. त्यामुळे तुम्ही या वर्षामध्ये जेवढी सूर्याची उपासना करणार, सूर्यदेवाची तुम्ही उपासना करणार, तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त लाभ होणार आहे. बघा, आपण कुठलेही देव डोळ्याने बघू शकत नाही, फक्त सूर्यदेव, चंद्रदेव, अग्निदेव हे असे दोन तीनच देव आहेत जे आपण आपल्या डोळ्याने बघू शकतो. आणि सर्वात प्रथम तर सूर्यदेव, ज्याची आपण उपासना केल्यावर आपल्याला जीवनामध्ये स्थैर्य प्राप्त होते, सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य प्राप्ती आपल्याला सूर्यदेवाच्या उपासनेमुळे होत असते. म्हणून सूर्यदेवाची उपासना करायला चुकायचं नाही. आणि भोगी या दिवशी तुम्हाला सगळ्यात प्रथम काय करायचं आहे, शुचिर्भूत झाल्यावर तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. सूर्यदेवाला जल अर्पण करताना तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तुम्ही चिमूटभर हळद सुद्धा टाकू शकता. हळद टाकून जेव्हा आपण सूर्यदेवाला जल अर्पण करतो त्यामुळे आपला गुरु स्ट्रॉंग होत असतो, गुरुग्रह आपला मजबूत होत असतो, त्यामुळे आपली आर्थिक स्थिती सुधारत जाते. तर तुम्हाला या प्रकारे सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना तुम्हाला ओम सूर्य नारायणाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा असतो आणि सूर्याला तुम्हाला अर्घ्य द्यायचं असतं. ते झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही संकटे असतील, विघ्ने असतील ती दूर व्हावीत म्हणून तुम्ही प्रार्थना करू शकता. तुमचे भोग कमी करण्यासाठी तुम्हाला सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या घरातल्या तुळशी मातेला जल अर्पण करू शकता. तुळस ही आपल्या घरची लक्ष्मी असते, त्यामुळे तुळशी मातेला पण तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला जल अर्पण करताना पण तुम्ही जेव्हा तुळशी मातेला आपलं गाऱ्हाणं सांगता किंवा आपले जे काही संकटे आहेत, दुःख आहेत, आपले जे काही भोग आहेत ती कमी होण्यासाठी तुम्ही जेव्हा प्रार्थना करता तर तुम्ही अनुभव घेऊन बघा. खरंच सांगते, आपल्या घरातली जी काही तुळस आहे ती आपली लक्ष्मी असते आणि ती आपलं ऐकत असते आणि आपल्या इच्छा मनोकामना ती पूर्ण करत असते. तुम्ही अनुभव घेऊन बघा. हा अनुभव मी सुद्धा घेतला आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच घेऊन बघा. आपल्या जीवनातले जे काही संकट आहेत, दुःख आहे ते नक्कीच दूर होतात आणि आपल्याला सुख, शांती, समाधान प्राप्त होत असते. त्यानंतर बघा, भोगी हा दिवस आपला भोग संपवण्याचा किंवा भोग कमी करण्याचा हा दिवस आहे. आणि बघा, जोपर्यंत आपले भोग कमी होत नाही तोपर्यंत आपल्या कुठल्याही इच्छा, आपल्या कुठल्याही मनोकामना पूर्ण होत नाही. हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचे आहे. त्यानंतर हा दिवस पित्रांसाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे तुम्हाला या दिवशी पित्रांची सुद्धा सेवा करायची आहे. बघा, घराची जी दक्षिण भिंत आहे त्याकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे, खाली बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. जेव्हा आपण पितरांची सेवा करतो तेव्हा सुद्धा आपले दुःख आणि संकटे दूर होत असतात, लक्षात घ्या. कारण की गुरूंच्या सेवेबरोबरच आपल्या पितरांची सेवा सुद्धा आपल्याला करणं तितकं जास्त महत्त्वाचं आहे.
त्यामुळे हा दिवस सुद्धा पितरांसाठी महत्त्वाचा आहे आणि त्या दिवशी आपल्याकडनं पितरांनी सुद्धा सेवा घडलीच पाहिजे. त्याचप्रमाणे 12 ते 12:30 वाजता तुम्हाला पितरांसाठी दिवा लावायचा आहे. आपल्या घराच्या दक्षिणेकडे म्हणजे दक्षिण भिंतीला तुम्ही तोंड करून दिवा लावू शकता. दिवा कसा लावायचा? दिवा तुम्हाला कणकेचा करायचा आहे, 2 मुठल्या तुम्हाला बनवायचा आहे, त्यामुळे 2 वातीची एक वात तुम्हाला घालायची आहे. तिळाचं तेल तुम्ही घालू शकता, तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. तर ते तेल घालून तुम्हाला दक्षिण दिशेला तुम्हाला तो दिवा लावायचा आहे आणि आपल्या पितरांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर ही सेवा तुम्हाला आपल्या पितरांसाठी करायची आहे. आता तुम्हाला जर दुपारी करणं शक्य नसेल, दिवा लावणं शक्य नसेल, तर तुम्ही संध्याकाळी हा दिवा लावू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही हा दिवा आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला सुद्धा लावू शकता किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा तुम्ही दक्षिण भिंतीकडे तोंड करून हा दिवा लावू शकता. तर अशा पण तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा सुद्धा अगदी छान प्रकारे करायची आहे. देवांना स्नान घालताना पण तुम्हाला थोडे पाण्यामध्ये जे तुम्ही पाणी घेणार आहात त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे. आणि त्याही अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली, ती म्हणजे आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकावे आणि ते पाणी घेऊन आपल्याला आपल्या डोक्यावरनं स्नान करायचं आहे. कारण की हा भोगी हा जो दिवस आहे ना, हा भोग संपवण्याचा, भोग कमी करण्याचा दिवस असतो. जेव्हा आपण आपल्या डोक्यावरनं पाण्यामध्ये तीळ टाकून जेव्हा स्नान करतो तेव्हा असं प्राचीन म्हण आहे किंवा असं म्हटलं जातं की आपले भोग कमी होत जातात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत जातात. म्हणून तुम्ही हा उपायसुद्धा नक्की करून बघा. हे सगळे जे काही उपाय आणि सेवा तुम्हाला सांगितले आहे ते नक्की करा, कारण की बघा प्रत्येक सणाला प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व आहे आणि त्या प्रत्येक दिवशी आपण ज्या काही विशेष उपाय करतो त्या उपायामुळे आपल्याला खूप पटीने लाभ होत असतो आणि नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होतो. अनुभव घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा नक्की घेऊन बघा आणि हे सगळे उपाय करण्याचा प्रयत्न करा. आपल्या पितरांची सेवासुद्धा करण्याचा प्रयत्न करा, कारण की देवांच्या सेवेच्या अगोदर आपल्या पितरांची सेवा करायची असते. जेव्हा आपले पितर संतुष्ट असतात तेव्हाच आपल्या मार्गातल्या आपल्या जीवनातल्या ज्या काही संकटे आहेत, अडचणी आहेत, विघ्ने आहेत ते दूर होतात आणि आपण देवापर्यंत पोहोचू शकतो. देवांपर्यंत आपली सेवा पोहोचते जेव्हा आपले पितर संतुष्ट असतात. म्हणूनच आपल्या पितरांची सेवा करायला सुद्धा चुकायचं नाही. आपल्या पितरांनी सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे, लक्षात घ्या. तर हे सगळे उपाय करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच याचा अनुभव येतो आणि जेवढ्या आपण श्रद्धेने करतो तेवढ्याच पटीने आपल्याला अनुभव सुद्धा येतो. म्हणून अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करण्याचा प्रयत्न करा. तर चला, अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंसाठी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.